निसर्गसंपन्न सातपुड्या डोंगर रांगात नशेची शेती पाहायला मिळते. धुळ्याच्या शिरपूर खोऱ्यात गांजा शेती सध्या जोरात सुरू आहे. कपाशी तुरीच्या आडून गांजाची शेती सुरू होती. धुळे पोलिसांनी ही गांजाची शेती संपूर्णपणे उद्ध्वस्त केली आहे. गांजा शेतीचं एक्सक्लुझिव्ह दृश्य लोकशाही मराठीच्या हाती लागलंय. महाराष्ट्रात नेमकं चाललंय काय असा सवाल या संपूर्ण प्रकारामुळे उपस्थित केला जातोय. राज्याच्या ग्रामीण भागातही नशेची पाळंमुळं आता रुजताना पाहायला मिळत आहे.
सांगवी पोलीस स्टेशन येथे संबंधित पोलीस प्रभारी हिरे आणि त्यांच्या टीमने गांजाचं कल्टिवेशन पकडलेलं आहे. आता आम्ही त्या स्पॉटवर आहोत. आपल्याकडे गांजाचं कल्टिवेशन आता हे किती एकर्समध्ये आहे, नंतर त्याचं एक्झॅक्टली वेट किती आहे, हे आता पाहून आपण त्याच्यावर कारवाई करत आहोत. सध्या आपल्याकडे सूरज कालूसिंग पावरा राहणार रोहिणी, रोहित सुभाराम पवार पावरा हा देखील राहणार रोहिणी, समीर बळीराम पावरा रोहिणी आणि एक रसलाल हजारा पावरा रोहिणी हे राहणारे रोहिणी येथे राहणारे 4 इसम आपल्या ताब्यात आहेत. याच्यामध्ये आता हा माल कुठे जाणार होता किंवा कसा कल्टिवेट होणार होता, कटिंग कशी होणार होती, याच्यामध्ये अजून कोण कोण इन्व्हॉल्वमेंट आहेत, नेमकी ही जमीन कोणाची आहे, याचा सगळा आपण तपास करून आता पुढील कारवाई करत आहोत.
तर निसर्गसंपन्न सातपुड्यात आता नशेची शेती जोरात सुरू असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. धुळ्याच्या शिरपूर खोऱ्यात गांजा शेती ही सध्या जोरात सुरू आहे. याच संदर्भात अधिक माहिती देत आहे आमचे प्रतिनिधी विशाल ठाकूर. विशाल, धुळ्याच्या शिरपूर खोऱ्यात सध्या गांजा शेती जोरात सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. धुळे पोलिसांनी ही गांजाची शेती उद्ध्वस्त केली आहे. नेमकं काय प्रकरण आहे?
अंकिता, बरोबर आहे. पाहायला गेलो तर ही जी काही बातमी, ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण लोकशाहीच्या माध्यमातून आपण पोहोचवत आहात लोकांपर्यंत. विषय असा आहे की शिरपूर तालुका जो काही आहे हा आदिवासी बहुल तालुका आहे आणि महत्वाचं म्हणजे मध्य प्रदेशच्या सीमेवर हा तालुका असल्याने ज्या काही भागात रोहिणी म्हणून जे गाव आहे, लाकडे हनुमान परिसर, या ठिकाणी गांजाची शेती केली जाते. विशेष म्हणजे ही जी गांजाची शेती ही कपास आणि तुरीच्या पिकांच्या आत म्हणजे अंतर लागवड करून केली जाते, त्यामुळे लक्षात येत नाही. आणि विशेषतः बऱ्याच वेळेस असं होत राहतं की वनजमिनीवर या शेती केल्या असल्यामुळे जे काय आरोपी असतात ते निष्पन्न होत नाही. परंतु पोलिसांनी ट्रॅप रचला आणि पोलिसांनी ट्रॅप रचल्यानंतर धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाने हा ट्रॅप रचल्यानंतर एका ठिकाणी ही शेती लक्षात आली आणि लक्षात आल्यानंतर या पद्धतीने कोणाची ही शेती होती, ही जागा कोणाची होती आणि हा एवढा जो काही शेतीचा काही जो माल होता, म्हणजे एकंदरीत पाहायला गेलं तर ह्याची काही गांजा लावण्यात आलेला होता जो मेंदूवर परिणाम करतो, हा गांजा जो होता हा जप्त करण्यात आलेला आहे. याची आता जी काही लागवड होती कटिंग करण्यात आली आहे. आतापर्यंत 3 ट्रॅक्टर्स एवढा हा माल काढण्यात आलेला आहे. हा गांजा नेमका आता कुठे चालला होता याचा तपास आता पोलीस करताय. या प्रकरणात जवळपास 3 ते 4 लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. प्रश्न मात्र एवढा आहे की महाराष्ट्रामध्ये NPD act खाली अनेक जे काही जे असे पदार्थ असतात ज्याच्याने मेंदूवर परिणाम केला जात असतो, यांच्यावर मोठे कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल केले.
नक्कीच विशाल, धन्यवाद. आपण असेच जोडलेले राहा. सध्या आपल्यासोबत या प्रकरणी चर्चा करण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या विद्याताई चव्हाण जोडल्या गेल्यात. विद्याताई, लोकशाहीमध्ये आपलं स्वागत. खरं तर धुळ्यातून आता धक्कादायक बातमी समोर येते. धुळ्याच्या शिरपूर खोऱ्यात गांजा शेती जोरात सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. आता धुळे पोलिसांनी यावरती कारवाई केली आहे. ही गांजाची शेती उद्ध्वस्त करण्यात आली आहे. मात्र महाराष्ट्रात नेमकं चाललंय काय असा सवाल उपस्थित केला जातोय. काय प्रतिक्रिया द्याल?
महाराष्ट्रात नेमकं चाललं काय हे आपल्या गृह खात्याला आपण विचारलं पाहिजे आणि महाराष्ट्रात नेमकं चाललं काय हे कृषी विभागाला पण विचारलं पाहिजे.
हम्म
कारण असा सर्वसामान्य गरीब शेतकरी काय गांजाच्या शेतीकडे वळणार नाहीये. ही शेती कोणी केली आणि शिरपूर म्हणजे कोणाचा वरदहस्त आहे तिकडे, हे सगळं आपण विचारल्याशिवाय आपल्याला काही कळणार नाहीये.
हम्म हम्म
परंतु अशा प्रकारे धुळ्यापासून गुजरात जवळ असल्यामुळे गुजरातमध्ये सुद्धा अशा प्रकारे गांजाच्या शेती वगैरे अफू वगैरे पिकवली जाते का त्याची पण चौकशी केली पाहिजे.
हम्म
कारण हे लोण सगळं येतं ते तिकडून येतं, महाराष्ट्रात पसरतं, त्यामुळे आपले सर्वसामान्य जो शेतकरी आहे तो काय याच्या भानगडीत पडणार नाही.
हम्म
परंतु हे लपून छपून केलेली शेती आहे आणि त्यामुळे याची चौकशी अगदी नीट केली पाहिजे आणि कुठल्या तरी तिराहित यंत्रणेकडनं ती झाली पाहिजे.
हम्म
गृह खात्याला ह्याची जबाबदारी आहे की अशा प्रकारे चोरून कोणी गांजाची शेती करत असेल तो शेतकरी कोण आहे, कोणाचा माणूस आहे, हे सगळं शोधून काढलं पाहिजे आणि ते गृह विभाग करेल असं मला वाटत नाही. त्यामुळे आता आपल्याला दुसरा काही पर्याय नाहीये. पण तरी पण मीडियाने मला असं वाटतं हे शोधून काढलं आहे आणि मीडियाने याची चौकशी करावी आणि त्याच्यातलं खरं तथ्य काय ते पण शोधून काढलं पाहिजे.
हम्म
त्याच्याशिवाय ह्याच्या मुळापर्यंत आपण जाऊ शकत नाही.
नक्कीच. धन्यवाद विद्याताई, आपण लोकशाही मराठीला दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.